मिरज तालुक्यातील भोसे येथे एकाच दिवशी दोघांची गळफास घेऊन आत्महत्या, कारण मात्र अस्पष्ट. मिरज तालुक्यातील भोसे येथे एकाच दिवशी दोघांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. भोसे गावात एकाच दिवशी दोघांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे. बुधवारी दुपारी सतीश राजाराम चव्हाण, राहणार भोसे, तालुका मिरज यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला, पण आत्महत्येचे नेमके कारण मात्र समजू शकले नाही. तर रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास सुतार वस्ती भोसे येथे राहणारे धोंडीराम अण्णाप्पा सुतार यांनीही राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुसरी घटना घडली. याबाबत माहिती मिळताच घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस दाखल झाले व शवविच्छेदन करण्यासाठी मृतदेह मिरजेच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. रात्री उशिरा या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलिसात करण्यात आली असून या दोन्ही आत्महत्याबाबत नेमके कारण मात्र समजू शकले नाही. तर भोसे गावात एकाच दिवशी दोन्ही आत्महत्यांची घटना घडल्याने एकच खळबळ माजली होती. याबाबत पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.